नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही कोणतं गाव सर आपलं?
साखरखेडा.
साखरखेडा या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी देवस्थानाची शेती आहे आणि त्यांची हळद आपण डेव्हलप केलेली आहे. तर तुमचा परिचय द्या सर, पूर्ण नाव.
माझं नाव ज्ञानेश्वर यादव खरात. ही संस्थांची शेती मी बघतो.
बरं
आता आपण हळदीच्या फडात उभे.
बरं, मला सांगा, तुम्ही याच्यापूर्वी हळद लागवड केली होती?
नाही, पहिलंच वर्ष आहे सर.
पहिलंच वर्ष आहे. आणि हाईट किती फूट आहे?
4.5 ते 5 फूट आहे.
अहो, माझी 5.5 फूट हाईट आहे, मी दिसत नाही, मी असं केलं तर दिसत नाही, बरोबर आहे? बघा, पहिलंच वर्ष आहे आणि हे त्याचं कारण काय एवढी आता ही माळा शेती आहे, पूर्ण दगड शेती.
सेंद्रिय खत तुम्ही देतात ते औषधी आहे आणि खत आहे.
हां, खत आहे सगळ्यात महत्त्वाचं, गाईचं गो मातेचं खत. मी तुम्हाला नेहमी सांगतो की गाईच्या शेणामध्ये खूप पावर आहे. आणि या पूर्ण एकरला किती ट्रॉल्या तुम्ही शेणखत वापरला?
20 टाल्या.
20 ट्रॉल्या एका एकरला वापरल्यावर काऊन नाही एवढी हाईट वाढणार, बरोबर आहे? आणि त्याला कुजवायला आपले जीवाणू वापरले, बरोबर आहे?
हा, तुमच्याजवळची औषधी आहे
पूर्ण जीवाणू आणि हे ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझा, डिकम्पोजर, सोडोमोनस हे सगळे जीवाणू वापरले. जर तुमच्याकडे खरंच शेण असेल तर जास्त डोकं लावायची गरजच नाही. खर्च किती झाला आतापर्यंत? सगळ्यात महत्त्वाचं, टोटल खर्च किती झाला?
30,000पर्यंत. 30 तीन नाही, 30,000पर्यंत गेला.
हां, टोटल खर्च हा 30,000 झालेला आहे, बरोबर आहे?
हा,
30,000 रुपयात तुम्ही 1.25 एकर क्षेत्र डेव्हलप केलेले आहे. जर आपण 20 टॉल्याचा खर्च जर काढला तर 30,000 रुपयात सुद्धा येऊ शकते. आपण इकडे खर्च किती काढू? आता दररोज मला 2-3 फोन येतात, सर सड लागली, सड लागली. कुठं सड आहे का आपल्या याच्यामध्ये?
नाही, एकही नाही नाही, होमनीचं औषध मारलं.
हुमणी आहे कुठं? हुमणी आता 20 टॉल्या <clears throat> 20 टॉल्या आपण शेणखत टाकलं, हुमणी नाही, आपण हुमणी किलो टाकल्यामुळं.
हां, नाही, हो,
नाही तर ज्या बरेच शेतकरी सर शेणामुळे परेशान आहेत की शेण टाकलं की हुमणी लागते, बरोबर आहे ना?
होमनी आहे.
आता 20 ट्रॉल्या शेणखत टाकून सुद्धा हुमणी लागली नाही, याचं कारण काय? आपण मेटारायजियम, बिवेरिया बेसियाना हे आपण 2 जीवाणू याच्यामध्ये सोडलेले आहेत, त्यामुळे हुमणी लागायचा प्रश्न नाही. कुठे कुठे लागेल बी असेल पण 99% तर हुमणी कुठंच नाही.
इथं शिशी पण हिंदी आपली.
हां, शिशित आहे, सगळं आहे, आपण सोशल मीडियावर आहे सध्या, आहे का नाही?
हां, बरोबर. हो ना, ना.
तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की शेती करत असताना जर तुमच्याकडे शेणखत असेल तर 100% कुजवा. आता यावर्षी आपल्याला काय करायचं, शेणखत उन्हाळ्यामध्ये बाहेर काढायचं आणि त्यावर डिकम्पोजर जीवाणू टाकून कुजवायचं आणि नंतर टाकायचं.
हां हां
आणि एवढं टाकायचं नाही, हे जे 20 ट्रॉल्या आहेत का नाही, 20 ट्रॉल्या टाकायची गरज नाही.
हां
आता हे 20 ट्रॉल्या टाकल्यानंतर तुम्हाला आणखीन 2-3 वर्ष पाहायचं काम नाही, शेतामध्ये खत टाकायची गरज नाही आणि रासायनिक खत वापरायचं नाही शेतामध्ये.
हां
आता इथून पुढे तुम्ही जैविक पीक घेसायचे त्याच्यात रासायनिक खत वापरायची गरजच नाही पडत, कारण ही जमीन सध्या आपण आता सहज मी हाताने उकरलं बघा, हात भरले माझे, हाताने कुठे उकरलं सहज उकरल्या चालली.
हां, बरं. हां हां, हां.
नाही तर ही जमीन एकदम माळाची आहे, पाणी पडल्यावर एकदम कडक होती, आहे का नाही?
कडक आहे ती, कडक आहे.
आता ही जमीन कडक यायली का?
नाही, मऊ आहे.
एकदम मऊ यायली. याचं कारण काय की जमिनीमधला जो बॅक्टेरियाला काउंट आहे, म्हणजे जीवाणूचा काउंट आहे, हा खूप वाढलेला आहे.
हां हां.
कारण बॅक्टेरिया लागतं ह्युमस आणि शेणखतामध्ये ह्युमस असतं आणि ऑर्गॅनिक कार्बन, ह्युमस ह्या सगळ्या गोष्टी जमिनीत असल्यामुळे आपण जेवढा आम्ही इथलं दिलेला आहे जीवाणूचा पूर्ण काउंट दिलेला आहे तो 100% डेव्हलप झालेला आहे.
बरोबर. हां हां.
त्यामुळे हा प्लॉट आहे. नाहीतर शेणखत टाकून सुद्धा, शेणखत टाकल्यावर अशी जर जास्त पाणी झाला तर जास्त बुरशी लागते, बरोबर आहे?
हो, जास्त.
कारण आता सध्या पाणी सगळं चिखलच आहे, पण बुरशी लागलेली नाही.
हो ना, पाऊस जास्त.
सर म्हटले कुठं तर शेंडे करपायले. सर सध्याचा काळ असा आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये करपा आलेला आहे. आपले जे काही कन्सल्टन्सीमध्ये सुरुवातीपासून आहेत तर एकालाही एकही प्लॉट करपलेला नाही आहे.
बरोबर.
मग ज्यांनी समजा नियोजनच नाही केलं, आपण सांगितलं पण त्यांनी वापरलंच नाही किंवा वेळोवेळी वापरलं नाही, त्यालाच फक्त प्रॉब्लेम आहे. पण जो गुड ते शेंडा आपण जसं सांगितलं तसं केलं, त्याला करपा नाही आहे, कंदकूज नाही आहे, कंदसड नाही आहे. एकदम प्लॉट असेच सगळे प्लॉट आहेत ज्याची हाईट 6 फूट आहे, सगळे प्लॉट आपले असेच आहेत.
हां, 6 फूट.
तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता? तुम्हाला आता संदेश काय आहे, तुम्हाला काय सांगा वाटतं शेतकऱ्याला?
नेहमी अशी याच पद्धतीची शेती केल्या गेली पाहिजे, हेच औषधं वापरल्या गेली पाहिजे जे तुमच्याकडे मिळतात ते.
बरं बरं बरं, बिलकुल बिलकुल.
हा संदेश आहे, बाकी काय.
म्हणजे शेणखत वापरा, जैविककडे वळा, रासायनिक खताची कास सोडा, कारण रासायनिक खतानं आपले एक तर आरोग्य आपलं बिघडायलं, मातीचं बिघडायलं आणि खिशाचं पण बिघडायलं, बरोबर आहे?
शेणखत आहे. हां, जैविक खत आहे. हां.
तीन माणसाचे आरोग्य बिघडले की देशाचं आरोग्य बिघडते बघा. मातीचं आरोग्य आणि मानवाचं आरोग्य आणि खिशाचं आरोग्य हे तीन आरोग्य बिघडले कार्यक्रम विचारला. त्यामुळे जर तिन्ही आरोग्य चांगले ठेवायचे असतील तर तुम्हाला जीवाणू खताकडे वळणं गरजेचं आहे. सर आता आपण या प्लॉटवर उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटतं किती क्विंटल होईल, एक अंदाज तुमचा?
आमचं तर पहिलंच वर्ष आहे.
40 क्विंटल, 40 क्विंटल.
40 क्विंटल आरामशीर व्हायला पाहिजेत.
40 क्विंटलपर्यंत.
बघा या हाईट जर विचार केला आपण तर 6.5-7 फुटाची हाईट आहे, आपण तिकडे जाऊ पण शकत नाही, एवढा प्लॉट हे झालेला आहे. अशा याच्यामध्ये आपण बुंदे बोलले एका एकाला आपण 5-5 6-6 फुटवे आहेत, काही मधामधात बघितलं मी 8-8 9-9 फुटवे आहेत, आणि चांगल्या याच्यामध्ये गेलो आपण तर 10-10 फुटवे आहेत.
हां हां. हां, फुटवे. हा, जास्त पण आहे.
10 फुटवे जर म्हणजे 50 उतार येतो 10 फुटवे असल्यावर, पण आपण 50 नका धरू, 40-45 पर्यंत आरामशीर हा प्लॉट होतो, कारण खडकावर आहे पूर्ण माती, दगड असे भरपूर येतं, तुम्ही दगड उभे झालेत, बरोबर आहे?
50 आहे. हो. हा, दगडाचे सर्व. हा.
व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल मी दगड किती येते, पण एवढ्या दगडात सुद्धा हा प्लॉट डेव्हलप झाला, याचं एकमेव कारण म्हणजे गोमातेची कृपा, बरोबर आहे?
हां.
स्वामीची कृपा. कारण ह्या सगळ्या गोष्टी काय अशा सहज होत नाहीत आणि भरपूर ठिकाणी आपणच करतो, पण एवढा प्लॉट वाढत नाही. ही सगळी त्या स्वामीची कृपा आहे आणि तुमची मेहनत आहे. So thank you, wish you well.